बघा, एका पिशवीत 5 लाल, 2 निळ्या, 3 हिरव्या व 4 पिवळ्या गोट्या आहेत. जर पिशवीत हात घालून सहजरित्या 2 गोट्या काढल्या तर त्या दोन्ही गोट्या लाल किंवा दोन्ही गोट्या हिरव्या असण्याची संभाव्यता काय सर? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता दोन्ही गोट्या लक्ष द्या, संभाव्यता या घटकाशी आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? दोन्ही गोट्या लाल किंवा दोन्ही गोट्या हिरव्या असण्याची संभाव्यता काय? आता दोन्ही गोट्या लाल असण्याची संभाव्यता काढू. दोन्ही गोट्या लाल असण्याची संभाव्यता, प्रॉबॅबिलिटी काय बाबा? दोन्ही गोट्या लाल असण्याची संभाव्यता काय? आता पहिल्यानं लाल गोट्या किती आहेत बाबा? 5, म्हणून 5 फॅक्टोरियल याला भागीला दोन्ही गोट्या सहजगत्या काढलेल्या दोन्ही गोट्या लालच असतील याची संभाव्यता काय? गोष्टी लक्षात घ्या. हे अंशस्थानी असलेले 5 फॅक्टोरियल म्हणता तुम्ही याला, छेदस्थानी असलेल्या 2 सोबत कोणतं फॅक्टोरियल घेतलं म्हणजे या दोन्ही पदाची बेरीज अंशस्थानी असलेल्या पदा एवढी यावी. ही क्लुप्ती वाघसरांची लक्षात ठेवा. म्हणजे 5 फॅक्टोरियल छेदस्थानी, या 5 फॅक्टोरियलची आता मांडणी अशी करा, 3 फॅक्टोरियल पर्यंत उतरत्या क्रमानं. हे फॅक्टोरियल डिक्रीज म्हणजे उतरत्या क्रमानं गुणीला स्वरूपात मांडतात. म्हणजे 5 गुणीला 4 गुणीला 3 पर्यंत येऊन 3 फॅक्टोरियल, इथं 2 फॅक्टोरियल, 3 फॅक्टोरियल, 3 फॅक्टोरियल, 3 फॅक्टोरियल खलास होतील. आता 5 गुणीला 4 छेदस्थानी 2 फॅक्टोरियलची मांडणी 2 गुणीला 1 अशी, बे दोन्ही 4 होतात सर, म्हणजे 5 गुणीला 2 अर्थात 10. सहजगत्या हात घालून काढलेल्या दोन्ही गोट्या लाल असण्याची संभाव्यता किती सापडली? 10. आता एक संपलं. गणित म्हणते की दोन्ही गोट्या हिरव्या असण्याची संभाव्यता, दोन्हीही गोट्या हिरव्या असण्याची संभाव्यता लक्ष द्या. पहिली गोष्ट, हिरव्या गोट्या किती येतात? 3, म्हणजे 3 फॅक्टोरियल. 2 दोन्हीही गोट्या हिरव्या असण्याची संभाव्यता काय? म्हणजे 3 पैकी 2 गोट्या काढल्या आणि त्या दोन्हीही हिरव्या असण्याची संभाव्यता काय? 3 फॅक्टोरियल डिवाइड बाय 2 फॅक्टोरियल. आता लक्ष द्या, या 3 फॅक्टोरियल एवढी बेरीज आली पाहिजे छेदस्थानी असलेल्या पदांची. म्हणजे 2 फॅक्टोरियल इथं त्याच्यासोबत 1 फॅक्टोरियल घ्या, म्हणजे 2 आणि 1 3. अंशस्थानी असलेल्या पदा एवढी छेदस्थानी असलेल्या पदांची बेरीज यावी, म्हणून इथं 2 सोबत 1, 2 आणि 1 3. आता या 3 फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमानं 2 फॅक्टोरियल पर्यंत करा. 2 फॅक्टोरियल, 1 फॅक्टोरियल अशीच मांडा. 2 फॅक्टोरियल, 2 फॅक्टोरियल खलास होतात. म्हणजे आता अंशस्थानी 3 उरले, छेदस्थानी 1 फॅक्टोरियल मांडा नका मांडू, म्हणजे दोन्ही गोट्या हिरव्या असण्याची संभाव्यता 3. लक्षात घ्या. आता एकच काम राहिलं, एकूण संभाव्यता काढा. एकूण संभाव्यता काढा. काढत असताना एकूण गोट्या किती याचा हिशोब करा. 5 आणि 2 7 आणि 3 10 आणि 4 14 गोट्या आहेत. म्हणजे या 14 गोट्यांपैकी काढलेल्या 2 गोट्या लाल किंवा दोन्ही गोट्या हिरव्या असतील याची संभाव्यता काढायची. ही एकूण संभाव्यता, एकूण 14 गोट्या पैकी 2 काढायच्या, मग त्या हिरव्याच किंवा त्या लालच असतील या संबंधी आम्ही विश्लेषणात्मक माहिती बघितली, संभाव्यता काढल्या पर्टिक्युलर. मात्र एकूण संभाव्यता काय साठी अशा पद्धतीची मांडणी, 14 गोट्यातील 2 गोट्या हिरव्याच किंवा लालच असतील याची एकूण संभाव्यता काय सर, अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो 14 फॅक्टोरियल असेच ठेवा, 2 फॅक्टोरियल सोबत कोणती संख्या घेतली म्हणजे 2 छेदस्थानी दोन्ही पदांची बेरीज अंशस्थानच्या पदा एवढी येईल. तर 2 सोबत 12 फॅक्टोरियल घेतले म्हणजे 12 आणि 2 14 होतात. ही क्लुप्ती वाघ सरांची लक्षात ठेवा. आता 14 फॅक्टोरियल हे उतरत्या क्रमानं 12 पर्यंत, म्हणजे 12 फॅक्टोरियल 12 फॅक्टोरियल आम्हाला काढता येतील बाबा, अशा पद्धतीनं ही रचना. 2 फॅक्टोरियल हे 12 फॅक्टोरियल 12 फॅक्टोरियल खलास झाले. आता अंशस्थानी 14 गुणिला 13, छेदस्थानी 2 फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमानं या फॅक्टोरियलची मांडणी गुणाकार स्वरूपात करतात, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणजे बे साती 14, 7 गुणिला 13 अर्थात 91 ही संभाव्यता सापडते. प्रश्नामध्ये विचारलं की दोन्ही गोट्या लाल, दोन्ही गोट्या हिरव्या असण्याची संभाव्यता काय? दोन्ही गोट्या लाल असण्याची संभाव्यता 10, दोन्ही गोट्या हिरव्या असण्याची संभाव्यता 3. ह्या संभाव्यता इथं अधिक स्वरूपात मांडा लेकरांनो, छेदस्थानी ही एकूण संभाव्यता 91. आता अंशामधली बेरीज 13, छेदस्थानी 91, याला सुद्धा संक्षिप्त करता येते. 13 1 13, 13 7 91, म्हणजे 1/7. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.